नमस्कार, मी ऋषिकेश नळगुणे, letsup मराठीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचं ब्रँडिंग करत आहेत, मार्केटिंग करत आहेत, राज्याच्या विविध भागात ते भेटी देत आहेत, दौरे करत आहेत. तर अजितदादा पवार यांनी एका त्यांच्या लाडक्या बहिणीवरती पुणे शहराची एक जबाबदारी सोपवलेली आहे. पूनम विधाते यांची पुणे शहराच्या कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे. या विधाते पूनम विधाते आपल्यासोबत आहेत. ताई, आपलं खूप खूप स्वागत आहे letsup मराठीवरती. आपल्यावरती नवीन जबाबदारी सोपवलेली आहे कार्याध्यक्ष पदाची, काय भावना आहेत पहिल्यांदा आपल्या?
नमस्कार. सर्वात प्रथम मी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय खासदार सुनीलजी तटकरे, माननीय आदितीताई तटकरे, माननीय रुपालीताई चाकणकर तसेच माननीय दीपक भाऊ मानकर यांची खूप खूप आभारी आहे. यांनी ही एवढी मोठी जबाबदारी आज माझ्यावर दिलेली आहे. या जबाबदारीला पूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. या जबाबदारीच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी काम करण्याचा माझा मानस आहे. त्यामुळं आपल्या म महाराष्ट्रातील महिला कशा सक्षम होतील यासाठी मी प्रयत्न करणार आहे. महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना वाचा फोडण्यासाठी तसेच हे अत्याचार कसे रोखता येईल यासाठीही प्रयत्न करणार आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार कशा प्रकारे जास्तीत जास्त प्रमाणात निवडून येतील यासाठी मी व माझे सहकारी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहोत. तसेच येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार कसे निवडून येतील यासाठीही मी जेवढा शक्य असेल तेवढा प्रयत्न करणार आहे. महिला सक्षमीकरणासाठी दादांनी जी लाडकी बहीण योजना अंमलात आणलेली आहे, ही योजना प्रत्येक महिलेपर्यंत कशी पोचवता येईल व त्या प्रत्येक महिलेला याचा लाभ कसा घेता येईल यासाठी प्रयत्न करणे ही तर माझी जबाबदारी आहेच आणि ती मी योग्यरित्या पार पाडेल. आजपर्यंत मी जवळजवळ सत्तावीसशे महिलांचे फॉर्म भरून त्या महिलांना या लो योजनेचा लाभ मिळवून दिलेला आहे. त्यापैकी जवळजवळ दोन हजार महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि राहिलेल्या सातशे महिलांनाही कसा लाभ मिळेल यासाठी प्रयत्न करणार आहे.
आता तुम्ही ताई बोलताना म्हणालात की तुम्हाला ही मोठी जबाबदारी मिळालेली आहे, तर ही मोठी जबाबदारी मिळण्यापूर्वी तुमची राजकीय पार्श्वभूमी नेमकी कशी आहे? म्हणजे तुमचा इथपर्यंतचा प्रवास, जो कार्याध्यक्षपदी निवड होण्यापूर्वीची तुमची राजकीय पार्श्वभूमी असेल किंवा तुमचं जे सामाजिक क्षेत्रातलं काम असेल ते कसं आहे?
तसं सांगायचं म्हटलं तर माझं माहेर कात्रज येथील आंबेगाव आणि सासर बाणेर. माझे वडील श्री सुरेश बाबासाहेब वासवंड व सासरे कैलासवासी बाबूराव चिंदू विधाते हे दोघंही पैलवान क्षेत्रातील नावाजलेले पैलवान आहेत. तसेच माझे सासरे यांना वारकरी संप्रदायाचा खूप आवड होती.
तसेच समाजकारणाचीही खूप आवड होती. त्यामुळे माझ्या घरी नेहमी माणसांची वर्दळ असायची. माझे सासरे नेहमी नेहमी समाजात वावरत होते, त्यामुळेच आम्हाला आवड निर्माण झालेली आहे. हे समाजकारण करत असताना आम्ही राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. राजकारणात येताना एक प्रभावी व्यक्तिमत्व आपल्या पाठीशी असणं खूप गरजेचं आहे आणि हे करत असताना आम्ही, माझे पती आणि मी, आम्ही दोघंही अजितदादांच्या कार्यशैलीवर खूप प्रभावी होतो. त्यामुळे आम्ही राजकारणात उतरताना अजितदादांच्या नेतृत्वाखाली उतरण्याचा निर्णय घेतला आणि आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून काम करत आहोत.
ताई, तुम्ही सुरुवातीला मुलाखतीच्या सुरुवातीला म्हटला की महिलांच्या सक्षमीकरणासाठी तुम्ही काम केलेलं आहे, इथून पुढे पण करणार आहोत. तर या नेमक्या महिला सक्षमीकरणाचा तुमचं आत्तापर्यंतचं काम कसं आहे, आतापर्यंत कसं महिलांसाठी तुम्ही काम केलेलं आहे आणि इथून पुढं तुमचं महिलां सक्षमीकरणाचं कसं नियोजन असणार आहे?
महिला सक्षमीकरणासाठी मी अनेक उपक्रम चालू केलेले आहेत. त्यातील एक सर्वात मोठा उपक्रम म्हणजे मी फक्त महिलांसाठी मॅरेथॉन चालू केलेली आहे. वर्षातील सुरुवातीला महिलांना आरोग्यविषयक जागरूकता होण्यासाठी या मॅरेथॉनचे मी आयोजन केलेले आहे. तसेच मी माझ्या बाणेर, बालेवाडी, सूस, म्हाळुंगे या भागातील महिलांसाठी वामा वुमन्स क्लबची स्थापना केलेली आहे. माझ्या या वुमन्स क्लबमध्ये सर्व स्तरावरील महिलांचा सहभाग आहे. त्यामध्ये व्यवसाय करणाऱ्याही महिला आहेत, गृहिणीही आहेत. ज्या महिला व्यवसाय करत असतील त्या महिलांचा व्यवसाय कशा प्रकारे आपल्याला वाढवता येईल व गृहिणींना घर बसल्या एका जागेवर सगळ्या वस्तू कशा मिळतील यासाठी हा छोटासा प्रयत्न माझा आहे. तसेच या ग्रुपवर अगदी डॉक्टर महिलेपासून घरकाम करणारी महिला जॉईंट आहे. ग्रुपवर असलेली डॉक्टर, इंजिनियर महिला तिचा आर्थिक स्तर कसा वाढवता येईल, तसेच अगदी काम करणारी महिला तिला कसं काम मिळेल यासाठी हा एक प्रयत्न केलेला आहे. तसेच या क्लबच्याद्वारे महिला बचत गट असतील त्या महिला बचत गटातील महिलांना कसा वाव मिळेल यासाठीही प्रयत्न चालू आहे. त्यासाठी मी महिलांसाठी वेगवेगळी वर्कशॉप अरेंज करत आहे. त्यामध्ये सेल्फ मेकअप वर्कशॉप घेतलेला आहे, बेकरी वर्कशॉप घेतले आहे, वस्ती पातळीवरील महिलांसाठी शिवण क्लास चालू करून दिलेले आहेत, तसेच आरी वर्कचे क्लास घेतलेले आहेत, कम्प्युटरचे क्लास चालू आहेत. अशा विविध शि प्रशिक्षणे मी महिलांना देण्याचा प्रयत्न करत आहे आणि इथून पुढेही ही प्रशिक्षणे कशा प्रकारे वाढवण्या वाढवता येतील यासाठी मी प्रयत्न करत आहे. परंतु ही प्रशिक्षणे मी आत्तापर्यंत ह्या प्रभागापुरताच मर्यादित ठेवली होती. आता हे पद मिळाल्यानंतर मी ही प्रशिक्षणे पूर्ण शहरात शहरातील महिलांपर्यंत कशी पोहोचवता येईल यासाठी प्रयत्न करणार आहे. तसेच मी महिलांसाठी आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे तसेच मोफत कॅन्सर चेकअपचे प्र शिबिरे घेतलेली आहेत आणि ह्या ही शिबिरे कशी मोठ्या प्रमाणावर घेता येईल यासाठीही प्रयत्न करणार आहे. ज्या महिला व्यवसाय करत असतील त्यांना व्यावसायिक मार्गदर्शन कशा प्रकारे मिळेल, आजकाल महिलांना सोशल मीडिया थ्रू कसं प्रमोशन करता येईल त्यासाठीही मी त्यांना गायडन्स करणार आहे आणि त्यांचा बिझनेस प्रमोट करण्यासाठी एक छोटासा प्रयत्न करणार आहे.
ताई, आता आपण मगाशी तुम्ही सांगितलं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं, अजितदादा पण आता सध्या राज्यभर फिरत आहेत, या योजनेचं ब्रँडिंग करत आहेत, महिलांना जनसन्मान मेळावा घेऊन महिलांसाठी ते कसे आर्थिक लाभ मिळवून देता येईल यासाठी ते प्रयत्न करत आहेत. या प्रभागामध्ये या योजनेसाठी तुम्ही आतापर्यंत कसं काम केलेलं आहे आणि या शहरात आता हे काम कसं वाढवणार आहात तुम्ही?
मगाशी सांगितल्याप्रमाणे मी जवळजवळ सत्तावीसशे महिलांचे फॉर्म भरून घेतलेले आहेत. आता हे झालं माझ्या प्रभागापुरता मर्यादित, परंतु हे पुणे शहरातील प्रत्येक महिलेपर्यंत कसे पोहोचवता येईल यासाठी मी दीपक भाऊ मानकरांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. आता तर स तुम्हाला माहितीच आहे, या योजनेची मुदत वाढलेली आहे. त्या वाढलेल्या मुदतीमध्ये ज्या महिला या योजनेपासून वंचित राहिलेल्या आहेत या वंचित महिलांना कसे फॉर्म भरता येईल आणि त्यांना या योजनेचा कसा लाभ घेता येईल यासाठी मुख्यत्वे काम करणार आहे.
ताई, आता तुम्हाला ही जी जबाबदारी मिळालेली आहे ते अगदीच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मिळालेली आहे. अगदी दोन महिन्यांवरती विधानसभेच्या निवडणुका आहेत. कसं आव्हान आहे तुमच्यासमोर ह्या निवडणुकींच्या अनुषंगाने?
प्रभागामध्ये तर आम्ही काम करतच आहोत, परंतु आता कार्याध्यक्ष पदाची जी जबाबदारी मला मिळालेली आहे या जबाबदारीच्या माध्यमातून आणि दीपक भाऊंच्या मार्गदर्शनातून आम्ही पूर्ण पुणे शहरात महायुतीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ताई, आता तुम्ही जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू असं म्हटलंय, पण जो मगाशी प्रश्न होता माझा, आव्हानं काय आहेत, तर तो या अनुषंगाने प्रश्न होता की मागच्या काही दिवसांपासून भाजपच्या नेत्यांची काही विधानं येत आहेत की अजितदादांचे महायुतीला सध्या म्हणजे महायुतीवर ते कसे जड डोईजड झालेले आहेत असं भाजपच्या काही नेत्यांचं मत आहे. तर पुणे शहरात तुम्हाला असं काही आतापर्यंत जाणवलंय का? तर जाणवलं असेल तर ते वातावरण दूर करण्यासाठी तुम्ही कसे प्रयत्न कराल?
आत्तापर्यंत तरी मला असं काही जाणवलेलं नाही, परंतु माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जे खेळीमेळीचं वातावरण ठेवलेले आहे ते वातावरण आम्ही या पुणे शहरात ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जरी कोणाचे काही हेवेदावे असतील ते हेवेदावे मिटवून सगळेजण एकत्रितपणे कसे काम करू याचा प्रयत्न करणार आहे आणि जास्तीत जास्त महायुतीचे आमदार पुणे शहरातून नव्हे तर महाराष्ट्रातून कसे निवडून येतील यासाठी मुख्यत्वे काम करणार आहोत.
ताई, तुम्ही आत्ता म्हटला की कोणाचे काही वैयक्तिक हेवेदावे असतील तर ते मिटवून आम्ही प्रयत्न करू. तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकांमध्ये असं काही जाणवलं का, कुठे काही वैयक्तिक हेवेदावे होते का? मुरली अण्णा मोहोळ यांच्या प्रचार यंत्रणेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं कसा सहयोग घेतलेला?
मुरली अण्णा मोहोळ यांच्या बाबतीत तर असे हेवेदावे मला जाणवले नाही, कारण आम्ही राष्ट्रवादी पक्षाने व भाजपाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून अण्णांचा प्रचार केलेला आहे. त्यासाठी आम्ही सोसायट्यांमध्ये जाऊन तसेच घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे. तसेच अण्णांसाठी ज्या रॅली होत्या त्या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. ज्या सभा झाल्या त्या सभांमध्ये सहभाग घेतला आहे आणि अण्णा जास्तीत जास्त मताने कसे निवडून येतील यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे आणि अण्णांना आम्ही कोथरूड विधानसभेमधून जास्तीत जास्त लीड मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते मिळवून दिलेलं आहे.
ताई, आत्ता तुम्ही म्हणाला की कोथरूडमध्ये राष्ट्रवादीची पण ताकद आहे. आत्ता कोथरूडमध्ये भाजपचे चंद्रकांतदादा पाटील आमदार आहेत. महायुत भाजपमध्येच मतदार या मतदारसंघासाठी उमेदवारांची चुरस दिसतीये. राष्ट्रवादीचा पण या मतदारसंघावर दावा आहे का?
साहजिकच आहे की ताकद जास्त आहे, त्यामुळे राष्ट्रवादीचा दावा तर नक्कीच असणार आहे. तरी आम्ही लोकसभेला ज्याप्रमाणे काम केले त्याप्रमाणे महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवारासाठीही त्याचप्रमाणे त्याच ताकदीने काम करणार आहोत.
ताई, आत्ताच लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेच्या पण निवडणुका तोंडावरती आहेत, त्यानंतर महापालिकेच्या पण लगेचच निवडणुका होणार आहेत. अजितदादांनी सांगितलंय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढेल. तर तुमची विधानसभेच्याच निवडणुकीसोबत महापालिकेची पण तयारी असणार आहे का?
अर्थातच तुम्हाला माहीतच आहे की दादा आमचे नेते आहेत. दादा जो आदेश आम्हाला देतील तो आम्ही पाळणार आहे. ज्याप्रमाणे आम्ही लोकसभेसाठी प्रयत्न केलेले आहेत, विधानसभेसाठीही प्रयत्न करणार आहेत. त्याप्रमाणे दादा जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही महानगरपालिकांसाठी प्रयत्न करणार आहोत आणि महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येऊन महानगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा कसा फडकवता येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत.
ताई, तुम्ही असणार का आता महापालिकेच्या मैदानात मग?
साहजिकच असणारच आहे, कारण की माझ्या कामाची दखल घेऊनच पक्षाने मला हे कार्याध्यक्षपद दिलेले आहे. अनेक वर्ष झाले मी माझ्या बाणेर, बालेवाडी, सूस, म्हाळुंगे या भागामध्ये काम करत आहे, त्यामुळे मी या पदासाठी नक्कीच दावेदार असणार आहे.
ताई, आता आपण जर बघितलं तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर महा विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीतले बरेच मोठे नेते महाविकास आघाडीकडे चाललेले आहेत, तुतारीकडे चाललेले आहेत. असं असताना तुमचा अजितदादांसोबतच थांबण्याचा नेमकं काय उद्देश होता किंवा अजितदादांचंच नेतृत्व मान्य करण्याचं काय कारण?
खरं तर अजितदादांना डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही राजकारणात प्रवेश केलेला आहे. अजितदादांचा असणारा व्यक्तशीरपणा, शिस्तपणा, त्यांच्या असणारी प्रशासनावर पकड, त्यांची काम करण्याची पद्धत हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही आज अजितदादांच्या सोबत आहे आणि असणार आहे.
नक्कीच ताई, LetsUpp मराठीशी तुम्ही संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे आणि तुमच्या या नवीन जबाबदारीसाठी तुम्हाला शुभेच्छा पण. तर या होत्या पूनम विधाते यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे शहराच्या कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे. या निवडीनंतर त्यांनी LetsUpp मराठीशी संवाद साधलेला आहे. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.